त्या पैसा घेऊन गेला तर तुम्हाला जबाबदार आहे. आम्ही त्यांना आणणार नाही. अहो, गुन्हा दाखल किती महिने करायला आमच्याकडे पैसे नाही. मग तुम्ही करा ना legal. त्यांची केस घ्या. हा, त्यांची घ्या. नाही, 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 त्यांची घ्या. नाही, थांबा. घेऊन घ्या.
सगळे आम्ही मेल्यानंतरच सगळे जागे होणार.
सगळ्यांच्या भावना काय तुम्ही समजता
हो, आता कोण आता मी चोरी केली तर त्याला तरी पकडून आणा.
पट्टा असतो.
हे
आता एक मिनिट, माझं एक मिनिट ऐका. त्या दिवशी 3 जुलैला, एक मिनिट, एकच मिनिट, हो थांबा. 3 जुलैला ज्या दिवशी ह्या मॅडम जाधव सर, तुम्ही मॅडम माझ्यासाठी मी पेट्रोल घेऊन बसले होते, आले होते बरोबर, तुमचं सुद्धा त्या समीरने नाव घेतलं का? तुमचे 65 लाख रुपये तुम्ही आतमध्ये केबिन मध्ये जाऊन विचारताय सर, ते मॅडम तर काही शांत होणार नाही. माझ्याकडे प्रूफ आहे हा. मी प्रूफ देते तुम्हाला. हो, असं समीर नार्वेकर बोललाय हा, मी नाही.
तपास टीम मधला एखादा SIT मधला एखादा अधिकारी.
नाही सांगते फक्त.
तुम्ही हसू नका साहेब, म्हणजे 60 लाख रुपये
अहो, माझे 65 लाख
आहे. तुम्हाला कसं सांगता येत नाही, सहन पण होत नाही अशी परिस्थिती आहे.
काय असेल ते सर, क्विकली ऍक्शन घ्या ना, तर उगाच काहीतरी वेगळं काहीतरी.
काय कसं माहिती
आणि बघा, लोक काय आत्महत्या करतील.
मग आम्ही तर मरायलाच जागे झालो.
सगळ्यांना संसार उद्ध्वस्त झालेला आहे साहेब.
मरण्यासाठी
आणि SIT ला तुम्ही काय बोलताय ना, त्याचे सगळे एव्हिडन्स तुमच्याकडे आहे.
मला एक सांगा, फॅमिली मेंबरला कुठं चौकशी
कोणाला
4-4, 5-5 महिने झाले, लोक मेल्यानंतरच तुम्ही जागे होणार आहेत का पोलीसवाले? तुमच्या विरोधात NC दाखल केली आहे तर तुम्ही त्यांना धमकवलं म्हणून, ठीक आहे. आता ते झाल्यानंतर उलट त्या माणसाने मला परवाच्या दिवशी, आम्ही तिघं चौघ जण होतो, आम्हाला शिवीगाळ केली, गाडी अंगावर घालण्याचा प्रयत्न केला, तरी पण आम्ही म्हटलं चला जाऊ द्या, माणूस पॅनिक असेल, त्याला आमच्यासारखे 100 लोक विचारत असतील म्हणून होत असेल या सगळ्या गोष्टी. तर त्यांनी काय केलं, त्यावेळेस शांत राहिला आणि आता काल येऊन यांच्याकडे अर्ज दाखल केला. मग आता माझ्यासाठी सगळेजण आले आणि याच्यापैकी 15-20 जण तर साक्षीदार आहे त्यांनी अंगावर गाडी घालण्याचे, मला त्याच्या विरोधात कंप्लेंट करायची. हे प्रकरण चिपळूण पोलीस स्टेशनचं आहे, TWJचं नाही, हे पर्सनल प्रकरण आहे संकेत गागचं. मॅडम बोलताय. चालेल मॅडम, मी कंप्लेंट देते त्याच्यावर.
तो बिझनेस पार्टनर आहे.
आणि त्याचे वडील बिझनेस पार्टनर आहेत, ते पण मी डिटेल्स इथं पोलीस स्टेशनला देते, ते तुम्ही त्यांच्याकडनं EOW ते पाठवते. चालेल madam, thank you so much.
झालं?
चालेल.
आता ते जास्त हे तर मग तुम्ही पॅनिक होतात ना.
मॅडम, पाणी का पाणी?
त्यांच्यातल्या ते जे वयस्कर आजी आहेत ना, त्यांचं स्टेटमेंट रेकॉर्ड करून ते तिकडे बाकीचे सगळे काम करायचं आता आम्ही दुसरे पण आहेत.
चालेल. चालेल.
ठीक आहे, पण तुम्हाला मी पण EOW ला काम केलेलं आहे.
हे गुन्हे फार किचकट असतात. हे कशाला शूटिंग होत जाते, बरोबर नाही? हे पर्सनल सांगतोय, बरोबर आहे की हे फार गुन्हे किचकट असतात. सहजासहजी ती प्रॉपर्टी मिळत नाही आपल्याला. हे इन्कम टॅक्स डिपार्टमेंट, इतर जे सगळ्या बँका वगैरे या सगळ्याशी संपर्क करावा लागतो. एक एक गुन्हा दोन दोन वर्ष चालतो. जसं मातृभूमीचा आपल्याकडे चालला, 4 वर्ष चालला आणि त्याची जवळपास किती 96 करोड रुपयाची प्रॉपर्टी आपण अटॅच केली, आम्हीच केली पोलीस स्टेशनला. आणि आता पण मी झटतोय आणि पूर्ण अहवाल MPID चा अहवाल पहिल्या PI नव्हता पाठवला, मी पाठवला, आम्ही दोघांनी पाठवला. ती प्रॉपर्टी अटॅच करून पूर्ण त्याच्यावर सक्षम अधिकारी नेमून लिलाव करण्याचे आदेश पण पारित करून घेतले. त्या गोष्टीला थोडा वेळ लागतो.
सर, तुम्ही ते प्रॉपर्टीचं
ते आम्हाला करावंच लागणार आहे. तुम्ही नाही म्हणता, एकदा गुन्हा दाखल करेपर्यंतच, एकदा गुन्हा दाखल केला की तुम्हाला अतिरिक्त काही सांगायचं असेल तर तुम्ही सांगू शकता, पण एकदा पोलीस त्यात घुसले की फार ते एकदम बुडापर्यंत जाणार.
नाही, नाही सर, तुमचं बरोबर आहे. माझं म्हणणं काय आहे, तुम्ही सगळे हे नंतरच सांगताय प्रॉपर्टी सील होणं, हे करणं. आमचं म्हणणं आहे आरोपी अजून बाहेर फिरताय ना, त्यांना का पकडलं जात नाही?
पकडलं जात का नाही?
हे माझा प्रश्न आहे. मी फडके मॅडम
ही गोष्ट तर ऐकून घ्या, ही ऐकून घ्या.
आपलं नाव आहे साहेब, महाराष्ट्र पोलीस.
बरोबर आहे. ही गोष्ट अहो ताई, ही गोष्ट तुम्ही फडके मॅडमला विचारायला पाहिजे होती.
विचारू ना.
मॅडमला विचारलं मी, फडके मॅडम काय म्हणले माहिती का? आतापर्यंत एवढे कमी केसेस झाले, जवसर जास्त केसेस होत नाही, मी ऍक्शन काय घेऊ?
लगेच यांना सांगते ना सर, मी कंप्लेंट दिली त्याला आत्ताच्या आत्ता.
पण तुम्हाला ते तुम्हाला मी त्याला विचारा मॅडमला म्हणून टाळत नाही असं नाही. फडके मॅडमच्या आधिपत्याखाली जी SIT स्थापन केली ती SIT तपास करते, त्यांचं लोकेशन काढून प्रयत्न करते. पण जेव्हा मी असेल, मी क्रिमिनल आहे आणि मला माझं अस्तित्व लपवायचं आहे, मी माझ्या मोबाईलवर दगड घातला आणि कुठेतरी बाहेर गेलो, कुणाशी संपर्क नाही केला, तर किती पोलीस जरी असले तरी मिळत नाही लवकर आरोपी. अशी अडचण येते.
साहेब, आज 25 लोकांचा ग्रुप आहे.
आता त्याच्या अगोदरच्या गुन्ह्यातला
त्याच्या वडिलांनी आतापर्यंत
त्यांना माहिती आहे तो मिसिंग नाही, तो फरार आहे, बरोबर आहे. आणि आपल्या मुलावरती गुन्हा दाखल आहे आणि त्यात तो फरार आहे. आणि मिसिंग कसं, अचानक कोणतरी आता सकाळी रस्त्याने फिरत होता आणि घरी येतो मला भाजीपाला घेऊन आणि तो आलाच नाही, तर जे दाखल होईल ते मिसिंग.
तो तसंच झालाय.
नाही, नाही, नाही,
घरी आलाच नाही ना. बाहेरच्या घरात गेला.
साहेब, त्यांच्या वडिलांचा सीडीआर काढा ना तपासून, त्याच्यात त्याचे फोन येतात त्यांना.
साहेब, SIT काढला असेल.
साहेब,
सगळं मॅनेज.
एवढे बिनधास्त राहू
बरं, मला सांगा.
तुम्ही बीड मधले गुन्हेगार शोधून काढले पोलिसांनी, काहीच नसताना त्यांच्याकडे हे कसं काय
अहो, सर, एवढे बिनधास्त राहू शकतात का? त्यांचा फेस मला कळतं नाही.
टेक्नॉलॉजी आहे सगळे
टेक्नॉलॉजी आहे तुमच्याकडे.
मला सगळ्या पोलीस स्टेशनचे सगळे कामं करायचे, त्या यंत्रणेला SIT ला एक हेच काम आहे, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काम नाही, बरोबर आहे की नाही? मी तरी आता एनसी आल्या दाखल करा, मॅडमची एनसी आली घ्या, ही आता समोर बसली तर नक्षत्रवाले फ्रॉड झालाय घ्या, मला सगळंच बघायचं आहे, बरोबर आहे? त्यांना तेच बघायचंय, त्याच्यामुळे हे पोलीस स्टेशन लेवलला
रिझल्ट काय अजूनपर्यंत महाराष्ट्रात दिसलाच नाही ना एवढा.
काहीच नाही ना. एक
काय सर, सर्रास सर्रास लोक 4-4 5-5 हजार कोटीचे फ्रॉड करताय, पळून जाताय पोलिसांच्या नाकासमोर.
बरं,
तुम्ही एवढं बोलताय ना सर, ठाणे ऑफिसमध्ये ती माधवी राजकुमारबाई, तिच्या नाकाखालून समीर नार्वेकर निघून गेलाय. समोरून तिनेच गायब केलाय त्यांना.
हे आता आपण दुसऱ्याबद्दल काय बोलू शकत नाही त्या.
तुमच्याच डिपार्टमेंटचे लोक आहेत ना सर?
पण आता ह्या प्रकरणी यवतमाळला गुन्हा दाखल आहे, इथं आहे, त्यांना पण अजून मिळालेले नाही. आणि कोणाला बी जरी मिळाला तरी त्या गुन्ह्यात, ह्या गुन्ह्यात वर्ग होतो. त्याला मी पकडलं तरी त्याला संपूर्ण महाराष्ट्रात जिथे जिथे गुन्हे दाखल आहे तिथं तो वर्ग होणार.
पण एवढा मोठ्या महाराष्ट्रातल्या पोलीस खात्याला तो चिठ्ठ्या बनवतो आणि बाहेर फिरतोय.
अगर यवतमाळवाल्यांनी पकडलं तरी
बाहेर फिरतोय साहेब, आम्ही शोधून आणू का?
काहीतरी
आम्हाला द्या, परमिशन, आम्ही शोधून आणतो 24
आम्ही शोधून आणतो.
आम्ही आणि हे पाठवतो, सगळीकडे लावतो जिथे
आमच्याकडे तेवढी power आहे.
बॅनर लावतो, बक्षीस जाहीर करतो.
ही व्यक्ती
साहेब, बऱ्याचशा वेळा आरोपी पकडायला आम्हाला आमच्या खबऱ्यांचं आणि जनतेतल्या मित्रांचं पण सहकार्य लागतं.
आम्ही
असं नाही.
आम्ही शोधून काढतो साहेब.
आम्हाला परमिशन द्या.
सर, आजच करतो आम्ही.
आम्ही घरात तसं पण आहे ना सर, घरची आमची जिंदगी ना पूर्ण खराब झालेली या माणसांमुळं. आज समीर नार्वेकर, नेहा नार्वेकर, त्याच्या आई बापांची सुद्धा आम्ही कंप्लेंट देणार आहे आता याच्यामध्ये.
आणि ते गावात सांगतात लोकांना की आम्ही पैसे देणार माझा.
कारण की ते सगळे जण राहत आहेत. आणि हा चुंडाबाद आणि त्या मुरुडकरची पण मला कंप्लेंट द्यायची.
लाईट आली आहे, विलंब करू नका. त्या स्टेटमेंट रेकॉर्ड
मी त्या संकेत घागला आणि राज मराठेला इथं पोलीस स्टेशनला बोललो.
हा, त्याच्या वडिलांना.
त्या राज मराठेनी त्यांना सांगितलं की पैसे इथे गुंतवा म्हणून.
कारवाई कुठपर्यंत?
तो दर महिन्याला
नाही, आपण आता
हेच तुम्हाला म्हणणं आहे, हेच तुमचं जे म्हणणं आहे की मॅडमच्या पुढे येऊ द्या, म्हणजे त्यात ऍड करता येईल ना त्यांना.
माझं कोण कंप्लेंट घेते? TWJ नावाची कंपनी आहे, त्याचे डायरेक्टर आहे समीर नार्वेकर, नेहा नार्वेकर यांनी यांचा ब्रांच मॅनेजर चिपळूणचा संकेश घाग याच्या वडिलांनी आणि आईनी माझ्यावर आज इथे NC दाखल केली होती पोलीस स्टेशनमध्ये की मी त्यांना धमकवते म्हणून. मी त्यांना फक्त विचारायला गेलेली का आमचे पैसे तुमच्या मुलांनी कुठं पळवलेत आणि तो कधीपर्यंत देणार आहे. तर त्यांनी या सगळ्या गोष्टीचं पोलीस स्टेशनला येऊन आता NC दाखल करून सांगतोय की आम्ही त्याला धमकवलंय म्हणून. गेल्या 3 महिन्यापासून आम्ही पोलीस स्टेशनच्या चकरा काढतोय, EOWच्या पण चकरा काढतोय, का त्यांना विचारतोय का तुम्ही आतापर्यंत काय कारवाई केली, पण त्यांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. असं जवळजवळ 1200 ते 1500 कोटीचा घोटाळा समीर नार्वेकर आणि नेहा नार्वेकर यांनी केलेला आहे आणि अजूनसुद्धा पोलिसांनी त्यांच्यावर कोणत्याही प्रक्रियेची कारवाई केलेली नाही आहे. की यांचे जवळजवळ 25 डायरेक्टर आहेत, त्याच्यापैकी 3-4 जणांना बेल पण भेटली आहे, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची ठोस अशी कारवाई पोलीसवाले करत नाही आहे. पोलीसवाले फक्त करतोय तुमच्या थोड्याशाच केसेस आहे किंवा सगळ्या गोष्टी अशा आहेत असं बोलून आम्हाला आहे ना सारखं पळून लावताय. त्याच्यामध्ये ठाणे CP ऑफिसमधल्या EOWच्या डिपार्टमेंटचा समीर नार्वेकर आणि नेहा नार्वेकरला पळवण्यात पूर्णपणे हात आहे.
बाकीच्या तुम्हाला सगळ्या गोष्टी, हे सगळे आम्ही इन्व्हेस्टर आहे, जवळजवळ यांची 50 कोटी प्लसची अमाऊंट आहे. आम्ही सगळे इथं मिळून एकत्र आलेलो आहे आणि सगळ्यांना हेच विचारतोय आम्ही पोलिसांना का आतापर्यंत तुम्ही कोणत्या प्रकारची कारवाई केली ते. अजूनसुद्धा याच्यामध्ये जवळजवळ पोलीस स्टेशनमधनं पण त्याला सपोर्ट आहे, मोठे मोठे पॉलिटिशियन पण याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत आणि जवळजवळ माझ्याकडे बऱ्यापैकी सगळ्यांचे स्टेटमेंट बँकेचे येणार आहे, त्याच्यात किती मोठे मोठे अधिकाऱ्यांचे किती पैसे आहेत, कोणाला किती पे आउट येत होते, हे सगळं मी प्रूफसहित 31 डिसेंबरला दाखवणार आहे की कोण कोण अधिकारी आणि कोण कोण पॉलिटिशियन याच्यामध्ये आहेत. त्याच्यामध्ये आमदार, खासदार, पालकमंत्री सुद्धा इन्व्हॉल्व आहेत आणि एक मुरुडकर म्हणून आहेत आणि एक भागवत सिंग चुंडावत म्हणून आहेत. हे दोघं जण प्रत्येक वेळी पोलिसांना किंवा इन्व्हेस्टरला सांगताय की येणार आहेत पैसे, येणार आहेत, असं 7 ते 8 महिन्यापासून या दोघांनी सगळ्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे आतापर्यंत. आणि आमच्यावर कोणत्याही प्रकारचा आम्हाला याच्यातनं कोणत्याही प्रकारचं सॅटिस्फॅक्शन मिळत नाही आहे का यांनी काय काय आतापर्यंत प्रक्रिया केली. पोलीसवाले फक्त आम्हाला काहीतरी उडवाउडीचे उत्तर देत आहे आणि घालवत आहे.
बरं, जी इन्व्हेस्टमेंट तुम्ही लोकांनी केली ती कुठल्या आधारावरती केली आहे कंपनी?
आम्ही इन्व्हेस्टमेंट यांनी बिझनेस दाखवले होते, त्याच्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर, परत त्याच्यानंतर इव्हेंट्स, हॉस्पिटॅलिटी, अजून बरेच असे लॉजिस्टिकचे असे यांनी बिझनेस दाखवले होते 11. याचे 24 डायरेक्टर होते, यांच्या बिझनेसेसमध्ये पैसे लावताय आणि त्याच्यातनं ते आम्हाला 3%, 4% आणि 5%चा परतावा देणार असं त्यांनी बिझनेसेस दाखवून आमच्याकडनं पैसे घेतलेले आहेत.
तुमच्याकडे तुम्ही पैसे गुंतवतात ना, त्यावेळेला तुमच्याशी ॲग्रीमेंट करायचं?
हो, ॲग्रीमेंट केलेलं आहे.
वाचली होती ॲग्रीमेंट?
ॲग्रीमेंट आमच्याकडनं जेव्हा ज्यांनी ॲग्रीमेंट करून घेतलेलं आहे त्यावेळेस ते ॲग्रीमेंट करताना आम्ही त्याच्या बिझनेसमधनं आम्हाला तो रिटर्न देणार हे त्यांनी लिहून दिलेलं आणि ज्यानंतर आम्ही सिग्नेचर केल्यानंतर ते ॲग्रीमेंट आम्हाला न पाठवता त्यांनी आम्हाला पोस्टाने दुसरे ॲग्रीमेंट पाठवलेले, त्यांनी तिथनं आमचा फ्रॉड केला आहे. आम्ही ज्यावेळेस पैसे गुंतवले त्याच्यानंतर आम्ही त्याला दुसऱ्या महिन्यापासूनच मागणी करायला लागलो की आमचे पैसे आम्हाला रिटर्न पाहिजेत. त्यांनी आम्हाला या सगळ्या उडवाउडवीचे उत्तरं देण्यासाठी चालू केलं. मागच्या ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये त्यांनी एक्सटंड केला होता की TWJ कंपनीचे आता 4, 3, 4, 5% तो बंद करतोय आणि 1.5%वर त्याचा बिझनेस येतोय, कारण की त्याला सिंगापूरमधनं जवळजवळ 4 ते 5 हजार कोटीचा फंड येणार आहे, तो पण त्याला कमी पर्सेंटेजवर भेटणार आहे, त्याच्यामुळे तो लोकांचे पैसे घेणार नाही असं त्यांनी सांगितलं. आणि त्यांनी जवळजवळ 17 जिल्ह्यांमध्ये त्याचे ऑफिसेस स्थापन केले आहेत. 17 जिल्ह्यांमध्ये जाऊन त्यांनी मिटिंग घेतली. 3 ते 4 महिन्यामध्ये जवळजवळ 350 ते 400 कोटीचा त्यांनी फंड गोळा केला आणि त्याच्यानंतर त्यांनी हे सगळा कारभार आवरला. जवळजवळ आज फेब्रुवारी महिन्यापासून कोणालाही 1 रुपया परतावा भेटलेला नाही आहे, कोणालाही विड्रॉल भेटलेली नाही आहे. सगळेजण आज जे जमलोय ते फक्त त्या गोष्टींसाठी जमलोय आम्ही.
पुढची भूमिका काय असणार आहे?
आमची पुढची भूमिका ही आहे, जर येत्या डिसेंबरच्या ह्या शेवट 31 डिसेंबरपर्यंत जर कोणाला अटक केली नाही यांनी, जे जे आम्ही नावं घेतो त्यांना, नाहीतर आम्ही सगळे मिळून पोलीस स्टेशन बाहेर पेटवून घेणार आहोत. कारण की आमची सिच्युएशन एवढी खराब आहे, याच्यामध्ये एजड लोक आहेत, कोणी रिटायर आहेत, यांचे सगळ्यांचे पैसे ह्या व्यक्तीने घेऊन पसार झालाय. तो मुंबई ठाण्यात असून सुद्धा ठाणे EOW वाले त्याला अटक करत नाहीत. आणि हे मी प्रूफ सहित बोलते. 18 सप्टेंबर रोजी मी समीर नार्वेकरला ठाण्याच्या CP ऑफिसमध्ये भेटले होते, त्यावेळेस तिथं 76 लाखाच्या वसुलीसाठी त्याला घेऊन जात होते. म्हणजे याच्यामध्ये तो सरळ सरळ म्हणतोय पोलीसवाले त्याच्याकडनं पैसे आकारतायत म्हणून. हे त्याचं स्टेटमेंट आहे, माझ्याकडे व्हिडिओ सुद्धा आहे त्याचा.
तुम्ही म्हणता ना?
हां, आता त्यासाठी की ह्या ताईंनी ज्या वेळेला त्या संकेत घाग याच्या वडिलांना विचारणा केली ॲज अ वडील म्हणून की तुमचा मुलगा कुठे आहे, तर तुमचा मुलगा आला तर त्याला असं असं आपण ह्या बिझनेसमध्ये तो आहे आणि त्याने आम्हाला असं तर फ्रॉड केलं आहे. तर ह्या ताईंच्या विरोधात आज इथे कंप्लेंट त्याच्याच वडिलांनी उलटी केलेली आहे. तर त्यासाठी ताईंना सपोर्टसाठी आम्ही आलो आहोत, कारण त्यांचे वडील संकेत घागचे वडील रामकृष्ण घाग हे स्वतः पार्टनर आहेत, बिझनेस पार्टनर. हा माझ्याकडे पुरावा आहे, लेखी पुरावा आहे, जो आपण कोर्टाकडून एव्हिडन्स मिळालेला आहे. तो संकेत घागनी सांगितलं माझे वडील हे माझ्या बिझनेसमध्ये पार्टनर आहेत आणि ते पार्टनर असल्यामुळे त्यांना अजून अटक न होता त्या ताईंना त्या इथे त्यांना बोलवण्यात आलं होतं पोलीस स्टेशनला, त्यांची चौकशी चालू आहे. म्हणजे म्हणतात ना, चोर सोडून संन्यासाच्या पाठी चाललेले आहेत. आज तो जो आहे तो बिंदास फिरतोय, त्याला काहीच
आले ते
कोण?
फरक पडलेला नाही आणि त्याच्या
समीर त्याचे वडील आले.
हा येऊ.
वडिलांनाही काही फरक पडलेला नाही. ह्या मुलांचे आई वडील लोकांना अक्षरशः भ्रमिष्ट करतायत की आमची मुलं तुमचे पैसे देणार, परतावा तुमचा परत मिळणार आहे, तसंच व्यवस्थित चालणार. हा संकेत आपला समीर नार्वेकरचे वडीलही तेच सांगतायत, सुभाष नार्वेकर त्यांचा भाऊही तेच सांगतोय लोकांना गावामध्ये, गाव पूर्ण आता देशोधडीला लागलंय. गावामध्ये ते सांगतायत की 15 दिवसात तुमचे पैसे येणार, 20 दिवसात पैसे येणार, आणि असे करून दिशाभूल करत आज त्यांनी 8 महिने काढलेले आहेत. हा पुरावा देतो.
आणि त्याच्यानंतर संकेश घागचे जे वडील आहेत ते पण आलेले आहेत, त्यांना आम्ही काय धमक्या दिल्यात ते बघा.
हे बघा संकेत घागचा हे वाचून दाखवतो, वाचून दाखवतो मॅडम, ह्याच्यात स्पष्ट.
आता आले ते.
आणि हे त्याचे चेक्स आहेत आपल्याकडे, संकेत घागनी दिलेले चेक्स आहेत.
विजय शांताराम जाधव आणि म्हणजे हे आणि संकेश रामकृष्ण घाग यांनी समजुतीचा लेख लिहून देतो म्हणून असं लिहिले. मी माझे वरील पत्त्यावर राहत असून माझे शिक्षण पदवीधरपर्यंत झाले आहे. TWJ कंपनीचे चिपळूण शाखेत नोकरी करीत असून मी सदर कंपनीचे चिपळूण शाखेचा बिझनेस हेड आहे. सदर कंपनीचे माझे वडील श्री रामकृष्ण भिकाजी घाग हे देखील बिझनेस पार्टनर आहेत. आमचे TWJ कंपनीचे एकूण सुमारे 16 शाखा असून आमचे कंपनीचे मुख्य कार्यालय अमर बिझनेस प्लाझा, बानेर, पुणे येथे आहे. आमची नोंदणीकृत कंपनी असून आमचे कंपनीचा नोंदणी क्रमांक हा आहे. आणि त्याच्यानंतर असा आहे की कंपनीचा पॅन कार्ड नंबर पण त्यांनी AWSPG 497D असा त्यांनी दिलेला आहे. त्याच्यानंतर GST number पण दिलेला आहे. असा आहे चिपळूण येथे TWJ कंपनीचे बाकीचे त्यांनी सगळे याच्यात दिले. म्हणजे रामकृष्ण भिकाजी घाग हा सुद्धा त्यांचा बिझनेस पार्टनर आहे आणि तोच आमच्या विरुद्ध इथे येऊन कंप्लेंट देतोय. यांचे आईवडील सर्रास बाहेर आयुष करत फिरताय पैशावर. संकेश घाग, समीर नार्वेकरनी स्वतः स्टेटमेंट दिले का संकेश घागनी त्यांचे 70 ते 80 कोटी रुपये पळवलेत म्हणून. तो गेल्या मे महिन्यापासून गायब आहे, फरार आहे. आणि त्यांचे आईवडील म्हणताय आमचा मुलगा कुठं काय असेल, काय खातोय, त्याचा मुलगा घेऊन तो पळून गेलाय, त्याची बायको पण त्याच्यासोबत आहे, असं त्यांचं स्टेटमेंट आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे सिंगापूरच्या फंडसाठी सूरज पोळ या व्यक्तीला समोर आणलं होतं आमच्यासोबत आणि झूम कॉलवर वगैरे व्हिडिओ कॉलवर तो कंटिन्युअस बोलत होता. गेल्या 2 महिन्यापासून तोही गायब आहे. सूरज पोळची पण याच्यामध्ये तेवढीच साथ आहे जेवढी समीर नार्वेकरची आणि नेहा नार्वेकरची या फ्रॉडमध्ये आहे. तरी या सगळ्यांना अटक करा ही अशी माझी नम्र विनंती पोलिसांना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे कोणी आम्हाला उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री, आम्ही यांना जवळजवळ हजारो हजारो ईमेल केलेत भेटण्यासाठी, हा एवढा मोठा फ्रॉड झालाय सांगण्यासाठी, तिकडनं सुद्धा आम्हाला कोणत्याही प्रकारचं काहीही रिस्पॉन्स भेटलेला नाही आहे. CM ऑफिसला कॉल केला असताना आम्हाला उडवाउडवीचे उत्तर त्यांच्याकडनं भेटलेले आहेत. त्याचा कॉल रेकॉर्ड पण माझ्याकडे आहे. सगळ्या गोष्टी एवढं करूनही आम्हाला कुठेही कोणत्याही प्रकारची दाद मिळत नाही आहे. याच्यासाठी मी हात जोडून रिक्वेस्ट करते, आमच्या सगळ्या इन्व्हेस्टरांचे खूप मेहनतीचे पैसे आहेत, असे सर्रास गुन्हेगार फसवणूक करून निघून जात आहे. आणि कोणी सगळे मीडियावाल्यांना एकच आवाहन करते का अशा गोष्टी तुम्ही सगळ्यांनी बाहेर आणल्या पाहिजे आणि लवकरात लवकर सगळ्यांना अटक व्हावी ही आमची सगळ्यांची विनंती आहे. Thank you.
अधिवेशन चालू आहे, त्या अधिवेशनमध्ये आवाज उठवण्यासाठी स्थानिक आमदार चिपळूणचे असू देत, गुहागरचे असू देत किंवा अन्य राजकीय पक्षांकडे तुम्ही गेलेत का?
आम्ही जवळजवळ आम्ही सगळ्यांकडे जवळजवळ तुम्हाला सांगतो, देवेंद्र फडणवीस साहेबांना मी तुम्हाला वाटलंच तर तो पुरावा पण देते, ईमेल पाठवले सरळ मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना. आणि मला एक बोलायचं, मी त्याच्यामध्ये शुअर नाही आहे, पण असं म्हटलं जातं का उपमुख्यमंत्री साहेबांचे त्याच्यासोबतचे फोटो आहेत आणि तो बोललाय बिझनेससाठी मला त्यांनी गव्हर्नमेंटचे काही कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहेत उपमुख्यमंत्र्यांनी, एकनाथजी शिंदेंचं तो नाव घेत होता, ते पण प्रूफ आहेत आमच्याकडं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथल्या म्हणजे कोकणातल्या पालकमंत्र्यांना किंवा आमदार खासदारांना बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी त्यांच्या कानावर आहेत, कारण तो अशा लोकांचे नावं घेत होता, त्यांना ऑलरेडी सगळ्या गोष्टी माहिती आहेत, पण ते काही याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होत नाही आहेत.